हे काय बघ, धूर येतो ना, किती धूर येतोय.
पाठी आहे.
दिसतंय का तू?
हो दिसतोय. हे काय
तिथून दाखव येतो ते.
तेच तिथं किती धूर येतोय बाबा. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जसं की आता तुम्हाला मी ह्याच्या आधीच्या क्लिपमध्ये दाखवलं की आमच्या गिझरमधून येतोय धूर. असं कसं काय माहिती काय झालं, मी वॉशरूमला गेलो, वॉशरूममधून आलो मी, आम्हाला आंघोळ करायची होती, गरम पाणी लागतं आता पावसाळ्या म्हटल्यावर गरम पाणीच घेणार मी तर, म्हणून मी जस्ट हात धुवायला गेलो, कारण माझे हात पूर्ण कोरडे होते. मी फक्त ह्या हातावरती राईट हँडवरती मी सॉरी लेफ्ट हँडवरती मी हे हे घेतलं, हँडवॉश घेतलं आणि मला गरम पाणी यायला आमच्या गिझरमधून वेळ लागतो, म्हणून जस्ट मी राईट हँड राईट हँड वापरला. राईट हँड आणि लेफ्ट हँड दोन्ही सुके होते. या हातावरती मी हँडवॉश घेतलं आणि जस्ट तिकडे जाऊन राईट हँडने ते बटन चालू केलं आणि इथे येऊन फक्त पाण्याखाली हातच धरलेला मी लगेच, म्हणजे काही सेकंदातच घडलं आणि डायरेक्ट आमच्या गिझरमध्ये ब्लास्ट झाला मोठा, म्हणजे असं खूप मोठा ब्लास्ट झाल्यासारखं झालं. मी घाबरून आम्ही डायरेक्ट किंचात किंचात बेडरूममध्ये गेलो. मग पप्पा आले आणि त्या ह्याच्यावरती आलं प्रेशर, त्याच्यामुळं अख्ख्या घराची लाईट कट झाली, ते मीटर डाऊन पडला. मग त्याला वरती केला, म्हणून आता लाईट चालू आहे, पण गिझर बंद करून ठेवला आहे आम्ही. खूप खतरनाक सीन झाला, म्हणजे गिझर आणि माझ्यामध्ये खूप कमी अंतर होतं. थांबा तुम्हाला दाखवतो मी नंतरला की किती अंतर होतं. आता थंड पाण्यात आंघोळ करावी लागणार आम्हाला, मजबुरी. दुपारचे दोन, बाहेर सकाळपासून पाऊस पडतोय, लाईट पण नाही आहे घरात, अक्षरशः लाईट गेली आहे. पण हवा इथून जी येते, मग अशी पाऊस यायला लागला ना, पाणी यायला लागलेलं, म्हणून मी जाळी लावली आणि कपडे पण सगळी ती बाहेरची अशी आतमध्ये येत होती, म्हणून जाळी लावली. जाळीमुळे ती कपडे आत येत नाही, तर हवा आल्यावर जोरात. आणि हा पडदा पण लावला जेणेकरून पावसाचं पाणी येऊ नये, फक्त हवा यावी म्हणून. लाईट गेली आहे सकाळपासून, लाईट नाही, म्हणजे सकाळी साडेनऊपासून लाईट नाही आहे घरात. मध्ये दोन मिनिटासाठी आलती आणि परत गेली. हवा किती सुटली आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल. तिकडे बघा वरती आमच्या शाळेचं काम चालू आहे, वरच्या माळ्याचं. खूप हवा सुटली आहे इथं badlapur ला. आम्ही तर आलोय बाहेर फिरायला ना. आता वाजलेत पावणे नऊ. तुमचा भाऊ करतोय इथं अभ्यास इतिहासाचा. आणि आज मी जेवणार पण नाही, कारण की माझा आहे ना भूक नाही, आणि आज माझं न आवडीचं जेवण आहे ना, मला मच्छी आवडत नाही आणि आज मच्छी आहे घरात जेवणाला. मी रस्सा खातो मच्छीचा, पण मच्छी मी खात नाही. विषय हाय. पाऊस पडतोय तर म्हणून सगळी कपडे आतमध्ये लावली आहेत, पंखा चालू आहे. थंडी अशी एवढी वाटत नाही, पाऊस पडतोय पण थंड वातावरण होत नाही पाहिजे एवढं. हां, दुपारी लई थंड वातावरण होतं, एवढं थंड वातावरण झालं ना, म्हणजे मी हे बघा, मी इथं अभ्यास करत बसलेलो इथं, म्हणजे इथं उशी होती, मी इथं बसलेलो असा आणि इथं उशीवरती पुस्तक ठेवलेलं असंच, आणि मी इथं बसून वाचत होतो. मी वाचता वाचता झोपून घेतलं, मला पण नाही कळलं. आणि मी सर असं ताट बसून वाचत होतो आता, असं नाही की मी झोपलेलो वगैरे.
एकदम ताट बसून वाचत होतो आणि मला झोप लागली. दोन वेळा झालं तसं. आणि दुपारपासून लाईट पण नव्हती एकतर, त्यामुळं काय सांगू आता तुम्हाला, गरम पण झालं, थंडी पण नाही वाजली, नॉर्मल टेम्परेचर होतं. पाऊस दर दोन मिनिटाला पडतो, एकदम असं थोडा थोडा पाऊस पडतोय आणि थांबतोय, थोडा थोडा पडतोय आणि थांबतोय. आता काय माहिती काय होतं उद्या पावसाचं. आता खालती गेलं जरा दळण वगैरे आणायला, शूट नाही केला कारण की पाऊस पडत होता आणि गर्दी पण खूप होते. रविवारचा बाजार, एखादा यायचा पटकन गाडीवर ना सुपकन घेऊन जायचा मोबाईल, मग विषयच संपला. मग मग संपला सगळा विषय विषय काय सोडा, अभ्यास करतो आता, तुम्हाला एक झोपायच्या टायमिंगला भेटतो. ही आमच्या घरातली सगळ्यांचीच लाईट गेली आहे म्हणजे एका प्रकारे. आणि आता वाजलेत बघा साडेनऊ झालेत आणि लाईट गेली. तिथं मेणबत्त्या लावल्या, कोणी येता जाता पडू नये म्हणून. आणि अशी फ्लॅश लाईट खूप डोळ्याला ना त्रास होतो या फ्लॅश लाईटने, अशी डायरेक्ट डोळ्यावर येते ती. इथं कॅमेरा आहेत ना दोन, हे दिसत नाही, डायरेक्ट फ्लॅश लाईट दिसते, त्यामुळे त्रास होतोय. आता मी आहे ना ह्याच्या खाली लाईट, ह्याच्या लाईटच्या खाली अभ्यास करणार आहे, मोबाईलच्या टॉर्च खाली.